मित्रांनो, देशभर सध्या मनुवादी प्रवृत्तीने आपलं डोकं वर काढलेलं आहे. वरणगाव येथे माता रमाई जयंतीच्या मिरवणुकीवर मनुवादी प्रवृत्तीने दगडफेक केली होती. या दगडफेकीमध्ये चार महिला जखमी झाल्या आहेत आणि एका तरुणाच्या डोक्यामध्ये जबर मार लागलेला आहे. रमाई मातेची मूर्ती सुद्धा तुटलेली आहे आणि आरोपी हा सराईत गुन्हेगार आहे. तो कर्मठ हिंदुत्ववादी संघटनेशी संबंधित आहे, ज्याच्यावर हिंदू मुस्लिम दंगलीचे अगोदर दोन गुन्हे आहेत. त्याच्यावर याच्या अगोदर विनयभंगाचे गुन्हे आहेत, मारामारीचे आहेत, ॲट्रॉसिटी ॲक्टचे सुद्धा गुन्हे आहेत. अशा सराईत पार्श्वभूमी असलेल्या गुन्हेगारावर तात्काळ मोका लावण्यात यायला हवा. या घटनेमागं कोणी राजकीय मास्टर माइंड आहे का किंवा त्याला राजकीय आसरा देणारा कोणता नेता आहे का, याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. मित्रांनो, अमृतसर असेल, परभणी असेल, वरणगाव असेल, पुतळे टार्गेट करण्याचं हे देशव्यापी षडयंत्र आपल्याला हाणून पाडावं लागेल. याच्या आडून दंगली घडवण्याचे कोणाचे मनसुबे आहेत का, याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. त्या आरोपीच्या मोबाईलचे सुद्धा सी डी आर काढले गेले पाहिजेत आणि त्याची सखोल अशी चौकशी झाली पाहिजे. मित्रांनो, पोलिसांना सुद्धा या दगडफेकीमध्ये मार लागलेला आहे, त्याची सुद्धा तक्रार झाली पाहिजे. भारतीय जनता पार्टीचे आमदार राखीव मतदारसंघातून येतात, ते अजूनही भेटायला आले नाहीत, त्यांना याचा विसर पडलेला आहे. महामानवांच्या बाबासाहेबांच्या संविधानामुळे हे लोक मंत्री झाले, आमदार झाले, तरी सुद्धा हे तात्काळ भेट द्यायला येत नाहीत. गृहमंत्री तात्काळ कार्यवाही करताना दिसत नाहीत. आपण सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण पाहिलं असेल. एकीकडे वरवर असं वाटत आहे की सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणी भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस प्रामाणिकपणे लढत आहेत, त्यांनी त्यावरचं स्पष्टीकरण दिलं आहे, तरी सुद्धा त्यांच्यावर देवेंद्र फडणवीस यांना वाचवण्याची जिम्मेदारी आहे हे सुद्धा आपण विसरून चालणार नाही. ही जी मनुवादी समस्या आहे, ही जी विषमतावादी समस्या आहे, या समस्येचाच भाग म्हणजे सुरेश धस. म्हणजे या विषमतावादी व्यवस्थेसोबत काम करणारा आमदार, खासदार, मग तो माझ्या जातीचा असो किंवा तुमच्या जातीचा असो, कोणत्याही जातीचा असो, तो मित्रांनो या सिस्टमचा भाग आहे आणि ही सिस्टम आज मनुवादाने ग्रस्त असलेली सिस्टम आहे. मित्रांनो, मी काही काँग्रेसचा समर्थक नाही किंवा कोणत्याही पक्षाचा समर्थक नाही, तरी सुद्धा आज एक बातमी पाहिली जी अत्यंत महत्त्वाची आहे, ज्यामध्ये शंकराचार्य धर्म परिषद घेतो आणि त्या धर्म परिषदेमध्ये राहुल गांधी यांना हिंदू धर्मातून निष्कासित करण्याचा निर्णय घेण्यात येतो. एक महिन्याची नोटीस राहुल गांधी यांना देण्यात आलेली आहे आणि त्यानंतर राहुल गांधींचं त्यावरचं स्पष्टीकरण जर नाही आलं तर राहुल गांधींना हिंदू धर्मातून निष्कासित करण्यात येणार आहे. मित्रांनो, म्हणजे आता हे लोक ठरवणार राहुल गांधींनी मनुस्मृतीवर टीका केली, म्हणजे आज देशामध्ये मनुस्मृतीवर जर टीका झाली, आज राहुल गांधींचा नंबर आहे, उद्या मी सुद्धा हिंदू आहे, मी मराठा आहे, मी कुणबी आहे, आज मी ठामपणे मनुस्मृतीच्या विरोधामध्ये आहे, उद्या हे लोक माझ्याही मागे लागू शकतात, आमच्यासारख्या लाखो लोकांच्या, करोडो लोकांच्या मागे लागू शकतात, कारण आज हे लोक या देशाचे मालक झालेले आहेत. हा जो शंकराचार्य आहे हा वरवर पुरोगामी असलेला वाटतो, परंतु याच्या डोक्यामध्ये सुद्धा मनुस्मृती आहे. त्यामुळे मित्रांनो, यांना विसरून चालणार नाही, यांच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. याच मनुस्मृतीच्या मानसिकतेचा, याच विषमतावादी वैदिक व्यवस्थेच्या मानसिकतेचा माणूस माता रमाईंच्या जयंतीवर हल्ला करतो. म्हणजे याच्या मनामध्ये पक्क भरलेलं आहे की आपले दुश्मन कोण आहेत. म्हणजे हे लोक केवळ बौद्धांनाच नव्हे तर आपल्या स्वतःच्या जातीतील सुद्धा जे लोक मानवतावादी आहेत, जे लोक शिवराय फुले शाहू आंबेडकरवादी आहेत, जे सत्यवादी आहेत, अशा लोकांना सुद्धा तितकंच टार्गेट करतात. यांच्या डोक्यामध्ये पूर्णपणे धर्मांधता, मनुवाद ठासून भरलेला आहे, ही धर्माची नशा ठासून भरलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्या सर्वांना हा लढा एकत्रित येऊन लढावा लागेल. त्यामुळे मित्रांनो, गाफील राहू नका, सावध राहा, एकत्र या, एक दिलाने लढा.
सोशल मीडिया में निरंतर प्रसारित हो रहे एक वीडियो क्लिप में नेता प्रतिपक्ष श्री राहुल गांधी को इस आशय का वक्तव्य कहते हुए दिखाया जा रहा है कि मनुस्मृति बलात्कारियों को संरक्षण देती है। इससे मनुस्मृति को पवित्र ग्रंथ मानने वाले करोड़ों आस्थावान लोगों को बहुत बड़ी पीड़ा हुई है। उनकी ओर से जिनकी ओर से धर्मांसद श्री विकास पाटनी जी ने निंदा प्रस्ताव रखा है। अच्छा, ये भी उन्होंने ही रखा। परम धर्म संसद एक हज़ार आठ राहुल गांधी के इस वक्तव्य की घोर निंदा करती है और शीघ्रता से अपने आशय को स्पष्ट करने या क्षमा याचना करने की मांग करती है। एक रुकिए रुकिए पूरा हो जाने दीजिए। एक महीने के भीतर वे यह भी बताएं कि इस परिस्थिति में उन्हें हिंदू धर्म के आधारभूत ग्रंथ की निंदा करने के कारण हिंदू धर्म से बहिष्कृत क्यों ना घोषित किया जाए। संसद के सचिव निजी भारत के नेता प्रतिपक्ष राहुल गांधी से इस प्रस्ताव के साथ एक पत्र लिख करके परम धर्म संसद के आशय की जानकारी देंगे और उनसे एक महीने के भीतर अपना पक्ष परम धर्म संसद के सामने उपस्थित करने के लिए कहेंगे और अगर ऐसा नहीं होता है तो एक रिमाइंडर देने के बाद उनको हिंदू धर्म से बहिष्कृत करने की घोषणा जारी की जाए।
ही लढाई लढल्याशिवाय पर्याय नाही. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.